नमस्कार मंडळी, बुक पॉडकास्ट झोनमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी किरण.
आणि मी नयन. आज आपण एका खूप खास पुस्तकावर चर्चा करणार आहोत.
हो, खरे तर एका ऐतिहासिक पर्वावरच.
ही कथा आहे एका राजमातेसारख्या आईची, जिने आपल्या पुत्राला उबदार पाळण्यात नाही तर काळजावर दगड ठेवून रणांगणासाठी तयार केलं.
आणि ही कथा आहे एका राजपुत्राची, जो सावलीत नाही तर आगीच्या ज्वाळेत घडला.
छावा, शिवरायांचा पुत्र, पण स्वतःची ओळख निर्माण करणारा एक वीर, एक दृष्टा, अं, एक क्रांतिकारकच.
पण एक महत्वाची गोष्ट आहे, या छाव्याला शत्रूंपेक्षा जास्त घाव आपल्या लोकांकडून बसले. म्हणजे कटकारस्थानं, अविश्वास आणि गुप्त धोके, अगदी स्वतःच्याच दरबारात.
खरंय, छावा ही फक्त एका मराठा राजपुत्राची गोष्ट नाहीये. ही आहे त्याग, शौर्य आणि स्वाभिमानाची एक अमर गाथा.
अगदी. सो ऐकत रहा छावा, एक वाघाचा जन्म, कारण खरी लढाई आता सुरू होते.
ॲब्सोल्युटली. आज आपण Shivaji Sawant यांचे छावा या पॉवरफुल हिस्टॉरिकल नॉवेलमधून छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याचा प्रवास उलगडणार आहोत, टप्प्याटप्प्यानं.
हो, आपण बुक पॉडकास्ट झोनच्या ऑडिओबुक सारांशावर आधारित चॅप्टर बाय चॅप्टर चर्चा करूया. म्हणजे महत्त्वाच्या घटना, त्यांचे थीम्स जसे की शौर्य, नेतृत्व, Swarajya आणि अर्थातच संभाजी महाराजांच्या आयुष्यातले संघर्ष.
कॉन्फ्लिक्ट्स. अँड सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे आपण हे सगळं आजच्या महाराष्ट्राच्या संदर्भात बघणार आहोत. काही लोकल एक्झाम्पल्स पण घेऊ. सुरुवात करूया पहिल्या अध्यायापासून, सिंहाच्या छाव्याचा जन्म.
नक्कीच. तर संभाजी महाराजांचा जन्म सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे ते पुत्र. सुरुवातीला अर्थातच आनंद होता, पण लवकरच, म्हणजे Sambhaji Maharaj लहान असतानाच सईबाईंचं निधन झालं.
हो, आणि मग त्यांचं संगोपन आजी जिजाबाईंनी केलं. त्यांच्यावर फक्त मायेची पाखर नव्हती, तर स्वराज्याचे बाळकडू, राजनीतीचे धडे हे सगळं जिजाऊंकडूनच त्यांना मिळालं.
आणि पुरंदर किल्ला हा स्वराज्यासाठी किती महत्वाचा होता हे आपल्याला माहीत आहेच.
म्हणजे जन्मापासूनच एका लढ्याच्या वातावरणातच ते वाढले.
बरोबर. जिजाबाईंच्या मार्गदर्शनामुळे संभाजी महाराजांमध्ये ती रेझिलियन्स, म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहण्याची क्षमता आणि Swarajya प्रतीची निष्ठा हे सगळं अगदी लहानपणीच रुजलं. एक प्रकारे त्यांचं योद्धा म्हणून जे भविष्य होतं ते जन्मताच ठरलं होतं.
आज आपण पुण्याजवळचा पुरंदर किल्ला पाहतो. ट्रेकिंगसाठी खूप पॉप्युलर आहे. तिथले लोकल गाईड्स आजही संभाजी महाराजांच्या बालपणीच्या गोष्टी सांगतात. ते ऐकताना इतिहासाशी एक लिव्हिंग कनेक्शन जाणवतो, नाही का?
खरंय. आता पुढचा अध्याय, वनवासातील राजकुमार. हा त्यांच्या आयुष्यातला एक वेगळाच टप्पा होता.
हो, म्हणजे सोळाशे पासष्टचा पुरंदर तह. ह्या तहानुसार लहानग्या संभाजी महाराजांना राजकीय ओलीस म्हणून अंबरच्या राजा जयसिंगासोबत मुघल दरबारी जावं लागलं.
विचार करा, नऊ वर्षांचा मुलगा आणि औरंगजेबाच्या दरबारात.
किती कठीण असेल ते. एका बाजूला मराठ्यांचा स्वाभिमान आणि दुसरीकडे मुघलांचा दबाव. त्या हॉस्टाईल एन्व्हायरमेंटमध्ये टिकून राहणं आणि स्वतःची ओळख जपणं.
इथेच त्यांची खरी कसोटी लागली असेल. अडॅप्टेबिलिटी किती महत्वाची आहे हे त्यांना तेव्हाच कळलं असेल. आणि ह्याच काळात त्यांची स्ट्रॅटेजी आणि कॉम्बॅटमधली हुशारी पण दिसू लागली.
अगदी. लहान वयात परक्या दरबारात वावरताना स्वतःची मराठा आयडेंटिटी जपणं हे सोपं नव्हतं. आणि या तहामागे शिवाजी महाराजांची पण एक राजकीय गणितं होती. म्हणजे वेळ मिळवण्यासाठी केलेला हा एक प्रयत्न होता.
आजचं छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद. तिथली भडकल गेटसारखे हिस्टॉरिकल स्थळं आपल्याला त्या काळाची आठवण करून देतात. हेरिटेज वॉक्समध्ये आजही चर्चा होते की संभाजी महाराजांसमोर सुरुवातीला काय चॅलेंजेस होते.
आणि मग येतो तो मराठ्यांच्या इतिहासातला सुवर्णक्षण, चॅप्टर थ्री, आग्र्याहून सुटका.
काय थरारक घटना आहे ती सोळाशे सहासष्ट सालची. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची औरंगजेबाच्या कैदेतून सुटका. शिवाजी महाराजांची कल्पकता, ते मिठाईचे पेटारे आणि त्यात संभाजी महाराजांची भूमिका, त्यांचं धैर्य, कमाल.
हो, ही मराठा इतिहासातली एक लेजेंडरी घटना आहे. शिवाजी महाराजांची स्ट्रॅटेजिक ब्रिलियन्स विरुद्ध मुघलांची सत्ता, या एका घटनेने खूप काही बदललं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घटनेमुळे संभाजी महाराजांची वडिलांच्या विजनप्रतीची लॉयल्टी अधिक पक्की झाली असेल. Swarajya काय आहे आणि त्यासाठी काय करावं लागतं हे त्यांना प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. हा एक मोठा टर्निंग पॉइंट होता मराठा प्रतिकारात.
नक्कीच. आणि पितापुत्रांमधला तो बॉन्ड, स्वराज्यासाठीची कमिटमेंट, हे सगळं अधिक घट्ट झालं. पुण्यातील लाल महालातील शिवाजी महाराज संग्रहालयात आजही या प्रसंगावर आधारित एक्झिबिट्स आहेत. विद्यार्थ्यांसाठी इंटरॅक्टिव्ह स्टोरी टेलिंग पण असतं. आपल्या लोकल प्राईडशी हे जोडलेलं आहे.
आता पुढचा अध्याय, चॅप्टर फोर, सिंहासन आणि आव्हानं. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरची परिस्थिती.
हो, सोळाशे ऐंशीमध्ये शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि त्यानंतर परिस्थिती एकदम बदलली. लगेच गादीसाठी संघर्ष सुरू झाला. सावत्र आई सोयराबाई आणि काही दरबारी मंडळींनी राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांना तर कैदेतही टाकलं होतं.
म्हणजे राज्याभिषेकाआधीच त्यांना अंतर्गत कलहाचा सामना करावा लागला.
अगदी. पण ते कैदेतून सुटले आणि वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला. पण आव्हानं संपली नव्हती. राज्य कन्सॉलिडेट करायचं होतं, अंतर्गत मतभेद मिटवायचे होते आणि बाहेरून औरंगजेब मोठा धोका म्हणून उभा होताच.
इथेच लीडरशिप अंडर प्रेशर म्हणजे काय ते दिसतं. संभाजी महाराजांचं डिटर्मिनेशन.
त्यांच्यावर अनेकदा रेकलेसनेसचे, म्हणजे उतावळेपणाचे आरोप होतात, पण त्या काळात जी परिस्थिती होती.
बरोबर. ते आरोप कितपत खरे आहेत यावर अभ्यासकांनी लिहिलं आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की मुघलांचे तीव्र हल्ले होत असताना मराठा साम्राज्य टिकवण्यासाठी एका बोल्ड लीडरशिपची गरज होती आणि ती संभाजी महाराजांनी दाखवली. त्यांची स्ट्रॅटेजिक विजन होती.
आजही आपण रायगड किल्ल्यावर जातो, ती आपली राजधानी युनेस्कोच्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये पण आहे. तिथे होणारे राज्याभिषेक सोहळे, हिस्टॉरिकल रिएनॅक्टमेंट्स, हे सगळं आपल्याला त्या इतिहासाची आणि त्यांच्या नेतृत्वाची आठवण करून देतं, अभिमान जागृत करतं.
आता बघूया चॅप्टर फाईव्ह, योद्धा राजा. हा पैलू तर सगळ्यात जास्त चर्चेला जातो.
हो, त्यांचे मिलिटरी कॅम्पेन्स, विशेषतः बुरहानपूरवरचा धाडसी हल्ला, तो खूप गाजला. टॅक्टिकल ब्रिलियन्सचं उत्तम उदाहरण आहे ते.
तो हल्ला फक्त लुटीसाठी नव्हता. त्याने मुघलांच्या सप्लाय लाईन्सला मोठा धक्का बसला. त्यांची आर्थिक आणि लष्करीदृष्ट्या कोंडी करण्याचा तो प्रयत्न होता. यात त्यांची गरिला वॉरफेअर टॅक्टिक्स पण दिसतात.
आणि तो सिंहासोबतच्या भेटीचा प्रसंग, जो पुस्तकात वर्णन केला आहे, जरी तो प्रतिकात्मक असला तरी तो त्यांच्या निर्भय स्वभावाचं प्रतीक म्हणून सांगितला जातो. एक वॉरियर किंग म्हणून त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं.
त्यांची सैन्याला इन्स्पायर करण्याची क्षमता जबरदस्त होती. ते स्वतः आघाडीवर राहून लढायचे. त्यामुळे ते ऑप्रेशन विरुद्धच्या रेझिस्टन्सचं एक प्रतीक बनले.
नाशिकसारख्या शहरांमध्ये आजही हिस्ट्री सेमिनार्स होतात, जिथे संभाजी महाराजांच्या कॅम्पेन्सवर चर्चा केली जाते. काही लोकल हिस्टॉरियन्स तर त्यांच्यातल्या रेझिलियन्स आणि इनोव्हेशनचे पॅरलल्स आजच्या महाराष्ट्राच्या ऑन्टरप्रेन्युरियल स्पिरिटशी जोडतात.
पण ते फक्त योद्धे नव्हते. चॅप्टर सिक्स आहे कवी आणि राजा. हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळाच हळवार पैलू दाखवतो.
बरोबर. त्यांचे विश्वासू सहकारी कवी कलश, त्यांच्यासोबतचं त्यांचं नातं खूप खास होतं. ते दोघेही कवी होते.
हो, त्यांच्यातले काव्यात्मक संवाद, ड्युटी, सॅक्रिफाईस, Swarajya यावरच्या त्यांच्या चर्चा, यातून संभाजी महाराजांची वॉरियर इमेजच्या पलीकडची बाजू दिसते. त्यांची संवेदनशीलता, त्यांची इंटेलेक्च्युअल डेप्थ.
हे खूप महत्वाचं आहे, कारण अनेकदा योद्ध्यांकडे फक्त ताकदीच्या दृष्टीने पाहिलं जातं, पण त्यांना कलेची, साहित्याची जाण होती. ॲप्रिसिएशन फॉर आर्ट्स होतं आणि त्याचा उपयोग ते इन्स्पिरेशन आणि युनिटीसाठी करत होते.
अगदी. कवी कलश हे केवळ कवी नव्हते, तर त्यांचे एक विश्वासू सल्लागार पण होते. त्या काळात मराठ्यांचं मोराल वाढवण्यात कवितेचं, शाहिरीचं मोठं योगदान होतं. तो काळ कल्चरल रिचनेसचा पण होता.
कोल्हापूरसारख्या ठिकाणी आजही कवी संमेलनं भरतात. काही जण म्हणतात की कवी कलश यांच्यापासून प्रेरणा घेऊन आजही काव्यरचना होते. कंटेम्पररी मराठी लिटरेचरमध्ये कुठेतरी तो प्रभाव दिसतो.
पण मग येतो तो अत्यंत दुःखद अध्याय, चॅप्टर सेवन, विश्वासघात आणि कैद.
हो, ही खूपच ट्रॅजिक घटना आहे. ज्यांच्यावर विश्वास ठेवला अशा काही जवळच्या सहकाऱ्यांकडूनच फितुरी झाली.
यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं या संदर्भात. आणि मग संगमेश्वर इथे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी मुघल सरदार मुकर्रब खान याने त्यांना आणि कवी कलश यांना कैद केलं.
किती मोठा धक्का बसला असेल मराठा साम्राज्याला. पॉलिटिकल इंट्रीग, दरबारातले इंटरनल डिव्हिजन्स या सगळ्याचा हा परिणाम होता. हे वाचताना, ऐकताना संभाजी महाराजांच्या त्यागाबद्दल खूप एम्पथी वाटते.
यातून अलायन्सेस किती फ्रजाईल असू शकतात हे दिसतं आणि लीडरशिपची किंमत काय असू शकते, the personal cost of leadership. Sambhaji Maharaj इथे एक ट्रॅजिक हिरो म्हणून समोर येतात.
हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट बघितला तर संगमेश्वर इथली कैद हा मराठ्यांसाठी मोठा हादरा होता. यात मुघलांचे स्पायज आणि मराठ्यांमधलेच काही डिफेक्टर्स सामील होते. राजकारणाची गुंतागुंत किती होती हे दिसतं.
रत्नागिरीजवळचं संगमेश्वर मंदिर आजही एक महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. तिथले लोकल्स आजही संभाजी महाराजांच्या स्मृतीप्रित्यर्थ वार्षिक कार्यक्रम करतात. स्वराज्यासाठीच्या त्यांच्या सॅक्रिफाईसची आठवण तिथे जपली जाते.
आणि मग शेवटचा अध्याय, चॅप्टर आठ, छाव्याचा वारसा, the legacy of Chhava.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली. धर्मांतर करा नाहीतर मृत्यू अशी अट घातली होती.
पण त्यांनी मृत्यू पत्करला. स्वराज्याप्रतीची त्यांची निष्ठा अविचल राहिली. अनवेवरिंग कमिटमेंट. ते एक हुतात्मा झाले. त्यांच्या बलिदानाने पुढच्या पिढ्यांना प्रेरणा दिली.
त्यांचा मृत्यू हा शेवट नव्हता, तर एका नव्या पर्वाची सुरुवात होती. त्यांच्या बलिदानाने मराठ्यांचा प्रतिकार अधिक तीव्र झाला. It galvanised the resistance. Rajaram Maharaj, Tararani आणि पुढच्या नेत्यांनी तेच कार्य पुढे नेलं.
आज संभाजी महाराजांकडे केवळ एक राजे म्हणून पाहिलं जात नाही, तर त्यांचं एक विजनरी लीडर म्हणून रिफ्रेमिंग होतंय. ते केवळ रेकलेस प्रिन्स नव्हते, तर त्यांनी मराठा साम्राज्य टिकवण्यात महत्वाची भूमिका बजावली. त्यांचा एन्ड्युरिंग लेगसी आहे.
अगदी. त्यांच्या मृत्यूने मराठा प्रतिकार संपला नाही, उलट तो इतका वाढला की औरंगजेबाला अखेरपर्यंत दख्खनमध्येच राहावं लागलं. तुळजापूर येथील Sambhaji Maharaj स्मारक हे त्यांच्या कार्याचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे. तिथे होणारे अॅन्युअल ट्रिब्यूट्स, कल्चरल प्रोग्रॅम्स त्यांच्या लेगसीचं सेलिब्रेशन करतात. तरुण पिढीला आपलं हेरिटेज जपण्याची प्रेरणा देतात.
तर आज आपण छावामधून संभाजी महाराजांच्या आयुष्यातले अनेक पैलू पाहिले. शौर्य, नेतृत्व, स्वराज्यनिष्ठा, विद्वत्ता, त्याग.
आणि त्याचबरोबर त्यांना सामोरं जावं लागलेली आव्हानं, अंतर्गत कलह, विश्वासघात. शिवाजी सावंतांनी हे सगळं खूप प्रभावीपणे मांडलं आहे पुस्तकात.
खरंय. एक विचार मनात येतो.
की Sambhaji Maharaj आंची ही कहाणी फक्त इतिहासापुरती मर्यादित नाहीये.
बरोबर.
आजही लीडरशिप चॅलेंजेसमध्ये, अगदी आपल्या आजच्या महाराष्ट्रात, आपल्या समाजात हे थीम्स म्हणजे अंतर्गत संघर्ष, विश्वास, टिकून राहण्याची धडपड, रेझिलियन्स हे किती रेलेव्हंट आहेत, नाही का?
अगदी, खूप रेलेव्हंट आहेत. हा इतिहास आपल्याला आजही खूप काही शिकवून जातो, वर्तमानासाठी आणि भविष्यासाठी सुद्धा.
नक्कीच. ज्यांना अजून खोलात जाऊन हे सगळं अनुभवायचं असेल, त्यांनी शिवाजी सावंतांचं छावा नक्की वाचावं किंवा बुक पॉडकास्ट झोनवर ऑडिओ बुक ऐकावं. अँड हो, आमच्या बुक पॉडकास्ट झोन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या भागात एका नवीन पुस्तकाच्या, नवीन कथेच्या विश्लेषणासोबत. तोपर्यंत happy reading and listening.
Bye everyone, काळजी घ्या.